शहरातील डीपी रोडवरील हॉटेल एमईटमीजवळ महिलेच्या गळ्यातील सोन्याचे दागिने लंपास करणाऱ्या एकाच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गुरुवार रोजी तालुक्यातील शनिदेवगाव येथून मुसक्या आवळल्या आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार वैजापूर पोलिसात तीन मे रोजी राहुल बाळासाहेब सोनवणे व एकोणतीस वर्षे राहणार विश्वनाथ नगर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांच्या आई अलका सोनवणे या सायंकाळी डीपी रोडवरून पायी जात असताना हॉटेल एमईटमीजवळ दुचाकीवरून आलेल्या तीन अनोळखी चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने लंपास केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक वाघ यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर गुन्हा हा बबलू बबन मोहन चव्हाण राहणार शनिदेवगाव याने आपल्या साथीदारासह केला असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पथकाने त्याला शनिदेवगाव येथून ताब्यात घेतले. पोलिसांनी त्याची चौकशी केली असता त्याने हा गुन्हा आपला शनिदेवगाव येथील साथीदार साहिल राजेश चव्हाण व त्याचा मित्र ज्याचे नाव माहीत नाही यासोबत गुन्हा केल्याची कबुली दिली. यासोबतच मनमाड पोलीस ठाणे हद्दीत ही एक चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्या ताब्यातून चोरीकरिता वापरण्यात आलेली एक दुचाकी व नाशिक येथून चोरी केलेली दुसरी दुचाकी जप्त केली आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, सहाय्यक पोलीस अधीक्षक महक स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे निरीक्षक सतीश वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन इंगळे, अंमलदार Lahu Thote, police head constable Namdev Shirsat, police head constable Sanjay Guge, Dipesh Nagjare, Valmik Nikam, Narendra Khandare, police Naik Ashok Wagh, Sanjay Tandale यांच्या पथकाने केले आहे. प्रकरणात आरोपीला वैजापूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं असून प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस करीत आहेत.